Prajwal Ashok Sheth Dagade Laksha fans club बावधनकरांचा हिंद केसरी लक्षा सुद्धा विक्रम केसरी अंगापूर मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो. पाली शिरगावकरांचा नाग्या सुद्धा विक्रम केसरी अंगापूर मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो. कसं काय नियोजन आहे दाद्या?
काय यादवाडी सुलतानवर पडला.
यादवाडीच्या सुलतान बरोबर. ह्या आधी पाहिली गाडी?
नाही नाही, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच पळणार आहे का? चालतंय, शुभेच्छा आमच्यातर्फे.
धन्यवाद.
दादा नमस्कार, नाव सांगा की तुमचं.
नमस्कार. आमचं नाव विनोद अंकुश चव्हाण, कोंबडवाडी.
कोंबडवाडी. आज कोणाकोणाला घेऊन आलाय?
आज शंभून पिस्टन आणला.
शंभू आणि पिस्टन. कसं काय नियोजन आहे दोघांचं?
नियोजन घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी पळणार आहे शंभू आणि पिस्टन. चालतंय, आता शुभेच्छा आमच्यातर्फे. अहो नमस्कार, नाव सांगा की तुमचं.
नमस्कार. आमचं नाव ओमकार, गाव कोडोली.
गाव? कोडोली. आज कोणाकोणाला घेऊन आलाय?
आज छोटा चित्तर आणि मोठा चित्तर.
अच्छा, कोडोलीचा का?
हा,
कसं काय नियोजन आहे दोघांचं?
नियोजन आमचा भैया करतो, अं, त्यांनी केले नियोजन.
हां हां, बरं बरं, चालतंय, आमच्यातर्फे शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.
मुंबईकरांचा शंकर सुद्धा विक्रम केसरी अंगापूर मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो. मोठा चित्तर आणि छोटा चित्तर कोडोलीकरांचा. परवाडीकरांचा रॉकी सुद्धा विक्रम केसरी अंगापूर मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो. वरचे ओले पनवेलकरांचा वाघ्या सुद्धा अंगापूर मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. माझं नाव अक्षय नलोडे, विंग.
गाव? विंग. आज कुणाला घेऊन आलाय?
आज ह्यो शंभू अं, प्रकाश पवार, सचिव डॉक्टर त्यांचा बैल आहे शंभू.
हां हां, त्यांचं आहे का? कसं काय नियोजन आहे आज?
आज आहे रावण आहे पुण्याचा आहे.
रावण बरोबर का? चालतंय, आता शुभेच्छा आमच्यातर्फे.
धन्यवाद.
कराडकरांचा बलमा सुद्धा विक्रम केसरी अंगापूर मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो. आणि त्याच्या पलीकडे तुम्ही बघू शकता स्वराज आठशे पंचावन्न ओरिजिनल हिंद केसरी. आज स्वराज आपल्याला किनईकरांच्या रायबासोबत पळताना दिसणार आहे. नमस्कार, नाव सांगा की तुमचं.
नमस्कार. माझं नाव आदित्य मोरे, गाव कराड.
गाव? कराड. आज कुणाला घेऊन आलाय?
मोन्याला.
कसं काय नियोजन आहे मोन्याचं?
हाय आले बरे.
लाल्या बरं आहे का?
हां, हो, धन्यवाद.
चालतंय, आमच्यातर्फे शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. संदीप घुले, गाव थुगाव मावळ.
गाव? मावळ. आज कुणाला घेऊन आलाय?
आज कालीला घेऊन आलो.
काली. कसं काय नियोजन आहे कालीचं?
आहे एक इथलाच पायरा आहे.
इथलाच पायरा आहे का? चालतंय, आता शुभेच्छा आमच्यातर्फे.
धन्यवाद.
माऊली पाडळीकरांचा लाल्या सुद्धा विक्रम केसरी अंगापूर मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो. नमस्कार, नाव सांगा की तुमचं.
नमस्कार. सन्निकम.
कुणाला घेऊन आलाय आज?
बाजी सोळा पंधरा
सोळा पंधरा. कुठं कुठलं गाव?
वडूत हॉटेल सेवा हॉटेलवाल्यांचा बाजी.
वडूत. वडूत बाजी सुद्धा आलाय मित्रांनो विक्रम केसरी अंगापूर मैदानात. कसं काय नियोजन आहे आज?
आज चांगले समाधान केले.
चांगलं नियोजन. बरं बरं, चालतंय, शुभेच्छा आमच्यातर्फे.
धन्यवाद.
आष्टेकरांचा सावकार सुद्धा विक्रम केसरी अंगापूर मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो.
कसं मूड फ्रेश आहे बघताय तुम्ही सावकारचा. दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. अक्षय सोनवणे आणि यांचं मैफिल बागाडे, रायगाव.
अच्छा, गाव कुठलं?
रायगाव.
रायगाव. कुणाला घेऊन आलाय आज?
हे ओम्या आहे.
ओम्या का? कसं काय नियोजन आहे ओम्याचं?
ही पलीकडच्या पुढे पाहणार सुंदर.
सुंदर बरोबर पडणार आहे का?
सुंदर नाही, हा घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी का? चालतंय, आता शुभेच्छा आमच्यातर्फे.
हो, धन्यवाद.
दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. उत्तम पाटील, आंतरिक खुर्द,
गाव? आंतरिक खुर्द. कुणाला घेऊन आलाय आज?
नखरेला आणलं.
नकऱ्या. कसं काय नियोजन आहे?
नियोजन आहे चांगलं.
चांगलं आहे काय?
होय, ठीक आहे.
चालतंय, आता शुभेच्छा आमच्यातर्फे. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. माझं नाव सनी जगताप कुसवडे.
कुसवडे. आज कुणाला घेऊन आलाय?
देवा. देवा व्हायरस घरची गाडी.
देवा. घरची व्हायरस का? पलीकडचा व्हायरस का?
हो.
हा, घरचीच गाडी पळणार आहे.
हो.
ह्याच्या अगोदर पाहिली का गाडी कधी? पाहिली का? चालतंय, आता शुभेच्छा आमच्यातर्फे. मसूर यादववाडीकरांचा सुलतान सुद्धा विक्रम केसरी अंगापूर मैदानात दाखल झालाय. काय नाव हो? काय नाव काय? पिस्तूल सुद्धा दाखल झालाय मित्रांनो. दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. ओंकार.
गाव?
आवडले.
आज कुणाला घेऊन आलाय?
संभाला.
कसं काय नियोजन आहे?
आहे चांगलं नियोजन, गावातलाच बैल आहे.
बर बर, चालतंय, आता शुभेच्छा आमच्यातर्फे.
धन्यवाद.
बकासूरची कॉपी सुद्धा विक्रम केसरी अंगापूर मैदानामध्ये दाखल झालेली आहे मित्रांनो.